शरद पवार गटाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार रोहिणी खडसे यांनी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील मतदान केंद्रावरती मतदानाचा हक्क बजावला असून मुक्ताईनगर मध्ये बहुरंगी लढत पाहण्यास मिळत आहे. शिंदे गटाचे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील, वंचितचे संजय ब्राह्मणे आणि अपक्ष विनोद सोनवणे व महाविकास आघाडीच्या रोहिणी खडसे यांच्यामध्ये बहुरंगी लढत होत आहे. आज सकाळीच उमेदवार रोहिणी खडसे यांनी कोथळी येथील मतदान केंद्रावरती मतदानाचा आपला हक्क बजावला आहे.
काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावलेला आहे आज, हे तुमच्याच म्हणजे तुम्ही उमेदवार आहात आणि तुम्ही तुमच्या जागी आहात.
आज लोकशाहीने दिलेला सर्वोच्च अधिकार, मतदानाचा अधिकार बजावून आजच्या ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रासाठी मी मतदान केलेलं आहे. उदंड असा प्रतिसाद ह्या मतदारसंघातून मला मिळतोय आणि मला खात्री आहे की सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा विजय नक्की होईल.
महाराष्ट्रामध्ये किती आपली सत्ता कोणाची बसणार महाराष्ट्रात?
महाविकास आघाडीची सत्ता बसेल हा मला प्रत्येकाला विश्वास आहे, कारण प्रत्येक ठिकाणी लोकांचा जो उदंड असा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात मिळतोय ते आम्हाला खात्री देत आहे विजयाची.
या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी शरद पवार देखील आले होते, काय बोलणार याविषयी?
आदरणीय पवार साहेबांनी इथे सभा घेऊन सगळ्यांना संबोधित केलं आणि सगळ्यांना विनंती देखील केलेली होती की या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मला पाठिंबा आणि आशीर्वाद द्यावेत.
ठीक.